सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. नगर जिल्ह्यातील कोपरगावकरांची तहान भागविण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पाच नंबर साठवण तलावाचं काम पूर्णत्वाकडे जात असून येत्या पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या तलावातील पाण्याचं जलपूजन होणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी पत्रकार परिषद घेत दिली आहे. पाच नंबर साठवण तलाव व होत असलेल्या जलपूजनाबाबत कोपरगाव शहरातील महिला भगिनींनी आपल्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर मांडत आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे. पहा काय म्हणतात शहरातील महिला भगिनी.
सर्वप्रथम शुभ सायंकाळ सर्वांना. उपस्थित सर्व महिलांच्या वतीने मी सौ अश्विनी सुरवसे या ठिकाणी हे बोलू इच्छिते की मी सर्वप्रथम दादांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते सर्व महिलांच्या वतीने. दादांनी जे आश्वासन दिलं होतं दोन हजार पंधरा आणि सोळापासनं की पाण्याचा प्रश्न मी सोडवेल कोपरगावचा, कारण का जसं मी वीस वर्षापासून कोपरगावमध्ये राहते आणि मी जो प्रश्न फेस करते पाण्याचा, तो प्रश्न इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक स्त्रीला तो प्रश्न येतोच होता आतापर्यंत. पण जसं दादांनी हा प्रश्न सोडवला त्याप्रमाणे आम्ही अशी आशा बाळगतो की आता कोपरगावकरांना निदान चार दिवसाआड तरी पाणी मिळेल. दादांनी जो संघर्ष केलेला आहे दोन हजार पंधरा सोळा आणि त्यांनी जो शब्द दिला होता दोन हजार एकोणावीसला की मी पाण्याचा तुमचा कोपरगावकरांचा प्रश्न सोडवेल, आणि तो प्रश्न आता कुठेतरी सोडवण्यात यश आलंय त्यांना. तर हे यश एका दिवसाचं किंवा एका वर्षाचं नाही, याला सातत्य परिश्रम लागतं आणि it is not a single man work, it is a team work. असं म्हणतात की संघर्ष जी जितना कठीण संघर्ष होगा जीत उतनी ही शानदार होगी. म्हणूनच मला दादांचं खरोखरच खूप कौतुक वाटतं की ज्यांनी त्यांनी हे पुढे कुणीतरी पुढे यायलाच पाहिजे. असं म्हणता की charity begins from the home, आणि ती चॅरिटी आपण स्वतःपासून सुरुवात जेव्हा करतो तेव्हा लोक आपल्याबरोबर काफला काफिला सुरू होतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्या संघर्षामध्ये आम्ही सगळ्यांचाच वाटा आणि आमचा सगळ्यांचीच भागीदारी त्यामध्ये होते, त्यामुळेच आपल्या कोपरगावकरांना हा सोनेरी दिवस पाहायला मिळतोय. ते येत्या पंधरा तारखेला दादांनी जे पूजन आयोजलंय त्यासाठी मी स्त्रियांना आणि सर्व लोकांना कोपरगावकरांना आव्हान करते की सर्वांनी मोठ्या गर्दी करून किंवा मोठ्या प्रमाणात तिथे उपस्थित राहून पूजनेला उपस्थिती दर्शावी. कारण का सर्वात मोठा प्रॉब्लेम जो फेस करायला लागतो पाण्याचा तो स्त्रियांनाच करायला लागतो, अगदी उठल्यापासून तर झोपेपर्यंत. त्यामुळे जो काही पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे इथं सगळ्या स्त्रियाच दिसत आहे जास्त करून. उठल्यापासून तर टिफिन करण्यापासून तर झोपेपर्यंत स्त्रियांना सगळं कामं पाण्याशीच निगडीत असतात. त्यामुळे असलेल्या सगळ्या स्त्रियांचा प्रॉब्लेम तोच आहे की पाण्याशी, आणि त्याही कुठेतरी सुकावल्या आहे की आपला पाण्याचा प्रश्न आता कुठेतरी संपतोय. पण माझं हे पण म्हणणं आहे की पाण्याचा प्रश्न जसा संपतोय पण तो पाण्याचा प्रश्न विदाऊट मोटर हा सुटला पाहिजे.
पाण्याला इतका फोर्स असला पाहिजे की मोटर लाईट सपोज गेली किंवा मोटर नसली तरी पाणी वरपर्यंत पोहोचलं पाहिजे. डोक्यावरचा हंडा उतरवणारे एकच दादा, ते म्हणजे आशुतोष दादा. सो आम्हा सर्वांची एकच हाक आहे, येणाऱ्या विधानसभेत आम्हाला एकच आमदार हवा, ते म्हणजे आशुतोष दादा. हो की नाही?
मी श्रद्धा विघे. तर कोपरगाव शहरामध्ये जो पाण्याचा काही विषय होता तर तो आमदार आशुतोष दादा काळेंनी यांनी एक सॉल्व आउट केलाय. म्हणजेच त्यांनी जे काही कार्य केलंय ते त्यांनी जो जसं त्यांना जसं त्यांना जास्त वेळ म्हणजे जास्त जास्त वेळ घेतात, पण त्यांनी कमी कमी वेळेमध्ये हा पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. आणि येत्या रविवारी याचं उद्घाटन होणार आहे येसगावमध्ये, तर सर्वांनी तिथे उपस्थित राहावे अशी विनंती. आणि आमदार आशुतोष काळे हे आम्हाला एक भाऊ म्हणून पाहिजे आणि तेच होणार. धन्यवाद.
सॉल्व केल्या.
काय काय समस्या होत्या तुम्हाला आतापर्यंत? पाणी भेटत नव्हतं, किती दिवसाआड भेटत होतं सांगा.
आम्हाला पाणी पुरवठा आतापर्यंत आठ दिवस आड होते, आता चार दिवस आड करणार आहे. दादांनी खूप कलेक्टर वगैरे त्यांना भेटले, आमच्यासाठी आंदोलन केले, सगळं महिलांची त्यांनी समस्या ऐकून घेतली, सगळं त्यांनी म्हणजे उपोषण वगैरे केले त्यांनी आमच्यासाठी. खूप आम्हाला म्हणजे आनंद झालाय. त्यांनी आता पाचवा तलाव म्हणजे पूर्ण झालंय, आता ते चालू करणार आहे. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे की रोड वगैरे सगळं दादांनी सगळं हे करावं. आणि आमची इच्छा आहे की दादाच आमदार व्हावं पुढच्या वेळेस पण.
काय नाव तुमचं? तुम्ही कुठल्या भागात राहता?
बा- हा. हम्म.
पर पाण्याची परिस्थिती काय होती? पाच नंबर तलावाचं जलपूजनाचं काम होते, पाच नंबर तलावातील पाणी आपल्याला लवकरच मिळणार आहे, कसं वाटतंय?
हम्म. हम्म. एकंदरीत सगळंच चांगलं वाटतंय. ते पाणी याचा प्रश्न सुटला हे खूप छान झालं. बाकीचे प्रश्न आशुतोष दादा सोडतील ही अपेक्षा आहे आमची. आणि पाण्याचा प्रश्न सोडला हे तर खूपच छान झालंय.
आतापर्यंत काय काय समस्याला सामोरं जावं लागतं?
आतापर्यंत तर खूप समस्या झाल्या. पाणी पण घाण होतं, फिल्टर पाणी पण नाहीये. आणि याच्यानंतर आता पाणी स्वच्छ यायला पाहिजे पण, कारण ते आजार होणार नाही. पाण्याचा रंग खूप खराब असतो. आता पाच नंबर तलावाचं काम झाल्यावर पाणी स्वच्छ येईल ही अपेक्षा आहे आणि यायलाच पाहिजे.
अपेक्षा आहे
आणि आशुतोष दादा हे आम्हाला आमदार म्हणून आवडतील, सर्वच भगिनींना आवडतील.
नमस्कार, मी निर्मला सोमनाथ आढाव, येवला नाका आढाव वस्ती येथून बोलते. पाण्यासाठी किती वणवण करावं लागते हे आम्हा महिलांनाच माहिती आहे. आणि आपल्या कोपरगावचा पाण्याचा प्रश्न म्हणजे आमचं महिलांचं एक स्वप्नच होतं आणि ते खरंच स्वप्न हे सत्यात बदलवलं ते म्हणजे आमचे आशुतोष दादा. दोन हजार एकोणावीस साली दादा बोलले होते की मी पाच नंबर तळ्याचं काम पूर्ण करेल आणि आता दादांनी ते केलं आहे.
ठरलं.
हो, आमचं स्वप्न सत्यात उतरलं आहे आणि येत्या रविवारी त्याचं उद्घाटन आहे. आणि सर्वांना मी आमंत्रित करते की आपण सर्वांनी पा रविवारी उद्घाटनाला हजर राहावे आणि आपल्या आशुतोष दादांना आशीर्वाद द्यावा आणि आमच्यासाठी पुन्हा हे आमदार आशुतोष दादाच हवे.
गेल्या अनेक वर्षापासूनचा कोपरगावकरांचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे येत्या काही काळात, कारण की पाच नंबर तलावाचं जलपूजनाचा कार्यक्रम लवकरच होणार आहे.
प्रश्न.
काय वाटतंय तुम्हाला, काय समस्या होत्या, आता कसं वाटतंय पाण्याचा प्रश्न सुटणार आहे?
मी संगीता बाबासाहेब चौधरी, कोपरगाव निवारा येथून बोलत आहे. अं, हा पाण्याचा प्रश्न खूप दिवसापासून आहे, पण अं, आता दादांच्या दादांनी ते काम हाती घेतलं, त्याच्यामुळे पाच नंबर तलावाचं काम पण अं, जवळपास म्हणजे पूर्णच होत आहे. आणि पंधरा सप्टेंबरला त्या तला जलपूजनाचा कार्यक्रम आहे, त्या कार्य त्या कार्यक्रमाला मी जाणार आहे आणि कोणाला यायचं तर त्यांनी सर्वांनी यायचं त्या का- कार्यक्रमाला, उद्घाटनाला. अं, मग हा पाण्याचा खूप मोठा प्रश्न सुटला पाण्याचा, तर अं, त्याच्यासाठी आम्हाला तिथं त्या उद मी जाणार आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.